नमस्कार. भारतीय संस्कृतीमध्ये ना संयुक्त कुटुंब या संकल्पनेला एक खूप महत्वाचं स्थान आहे. अनेकांसाठी हा जिव्हाळ्याचा विषय आहे, काहींसाठी तर रोजच्या जगण्याचा भाग, तर काही जण उत्सुकतेने बघतात याकडे. आज आपण याच संकल्पनेच्या म्हणजे जरा अंतरंगात डोकावणार आहोत. आपली आजची ही चर्चा आधारलेली आहे Vidyavachaspati Vidyanand यांच्या लेखनावर. शीर्षक आहे संयुक्त कुटुंबाची नीतिमत्ता आणि वागणूक. त्यांनी ना यात खूप खोलवर विचार मांडले आहेत. म्हणजे अशा कुटुंबांमध्ये सुसंवाद कसा टिकवायचा, कोणती वागणूक महत्वाची आहे वगैरे. तर मग आपलं आजचं उद्दिष्ट काय आहे? तर विद्यानंद यांच्या विचारांच्या आधारे हे समजून घेणं की एकत्र कुटुंबात छान म्हणजे गुण्यागोविंदाने राहायचं असेल तर आपण सक्रियपणे कसं वागावं, ज्याला ते म्हणतात ॲक्ट किंवा आपण म्हणू सक्रिय वागणूक. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा काही अनपेक्षित घडतं, मतभेद होतात, तेव्हा कसा प्रतिसाद द्यावा, रिॲक्ट कसं करावं. चला तर मग या विचारांच्या सागरात जरा खोलवर जाऊया.
अगदी अगदी बरोबर. विद्यानंदांच्या लेखनाचा गाभाच हा आहे की संयुक्त कुटुंब म्हणजे फक्त एका छताखाली राहणं नाहीये, ते त्याहून खूप अधिक आहे बरं का. खरी कसोटी लागते ती सामंजस्य टिकवण्यात, एकमेकांना आदर देण्यात आणि सहअस्तित्व जपण्यात. विद्यानंद जोर देतात की ही फक्त राहण्याची सोय नाही, ही एक विचारसरणी आहे, एक जीवनशैली आहे जी आपल्याला अम, जाणीवपूर्वक स्वीकारावी लागते. आणि या विचारसरणीची मुळं आपल्या भारतीय परंपरेत खोलवर रुजलेली आहेत. काळ बदलला असेल, आव्हानं नवीन असतील, पण ती जी मूळ प्रेरणा आहे ना, एकत्र राहण्याची, एकमेकांना आधार देण्याची, ती टिकून आहे. विद्यानंद आपल्याला सांगतात की ह्या प्रेरणेला आजच्या काळात कसं समजून घ्यायचंय आणि महत्वाचं म्हणजे कसं आचरणात आणायचंय.
हो, आणि हेच महत्वाचं वाटतं मला, म्हणजे फक्त एकत्र राहणं नाही तर भावनिक आणि मानसिक पातळीवर जोडलं जाणं. विद्यानंद म्हणतात की हे सामंजस्य, हा आदर आपोआप नाही येत, त्यासाठी प्रयत्न करावे लागतात. मग सुरुवात कुठून करायची? त्यांनी सक्रिय वागणुकीबद्दल काय सांगितलंय, म्हणजे ॲक्ट कसं करायचं?
बरोबर. त्यांनी सुरुवात केलीये दोन अत्यंत मूलभूत पण खूप शक्तिशाली गुणांपासनं. एक म्हणजे नम्रता आणि दुसरा संयम.
नम्रता आणि संयम.
हो, हे शब्द ऐकायला साधे वाटतील, पण संयुक्त कुटुंबाची जी गुंतागुंतीची रचना असते ना, त्यात यांचं महत्त्व खूप जास्त आहे असं ते म्हणतात.
अच्छा, पण नम्रता आणि संयमच का? म्हणजे हे इतकी कळीचे मुद्दे का वाटतात विद्यानंदांना, विशेषतः संयुक्त कुटुंबात?
कारण बघा ना, संयुक्त कुटुंब म्हणजे काय, तर विविध वयोगटांचे लोक एकत्र. स्वभाव वेगळे, आवडीनिवडी वेगळ्या, विचार करण्याची पद्धत वेगळी. हे एका अर्थी म्हणजे एक छोटीशी सोसायटीज आहे घरामध्ये. अशा वातावरणात विद्यानंद म्हणतात, नम्रता म्हणजे फक्त वरवरचा विनय नाही, तर इतरांच्या मताला, त्यांच्या असण्याला मनापासून दिलेला मान.
नम्रता असेल ना, तरच आपण स्वतःला दुसऱ्याच्या जागी ठेवून बघू शकतो. त्याच्या भावना, त्याचा दृष्टिकोन समजून घेण्याचा प्रयत्न करू शकतो. आणि संयम. संयम म्हणजे फक्त राग दाबून ठेवणं नाही, तर जेव्हा मतभेद होतात किंवा आपल्या मनाविरुद्ध काही घडतं, तेव्हा लगेच टोकाची प्रतिक्रिया नाही द्यायची. शांत राहून विचार करण्याची क्षमता म्हणजे संयम. विद्यानंद सुचवतात की संयम आपल्याला परिस्थिती अधिक स्पष्टपणे बघायला मदत करतो आणि अविचारी शब्द किंवा कृतीने नात्यात कटुता येत नाही. हे दोन्ही गुण म्हणजे जणू काही नात्यांमधले शॉक ॲब्झॉर्बर आहेत.
Shock absorber, wow!
हो, जे धक्के सहन करतात आणि गाडी सुरळीत चालवतात.
हे छान रूपक आहे. म्हणजे हे फक्त सद्गुण नाहीत, तर कुटुंबाची गाडी रुळावर ठेवण्याचे व्यवहारिक उपाय आहेत. पण मग फक्त मनात नम्रता आणि संयम असून भागेल का, की ते आपल्या वागण्यात पण दिसायला हवं?
नक्कीच. म्हणूनच विद्यानंद पुढचा मुद्दा मांडतात, सहकार्याची भावना. नम्रता आणि संयम जर आतले गुण असतील, तर सहकार्य हा त्यांचा बाहेरचा आविष्कार आहे असं समजा. ते म्हणतात की संयुक्त कुटुंबात मीपेक्षा आम्ही ही भावना जास्त महत्वाची. आणि ही भावना फक्त विचारात नाही, तर रोजच्या व्यवहारात छोट्या छोट्या कृतींमधून दिसायला हवी.
उदाहरणार्थ, म्हणजे कशा प्रकारचे सहकार्य अपेक्षित आहे?
अगदी साध्या गोष्टी, म्हणजे घरातली कामं आहेत ती वाटून घेणं, एकमेकांना मदत करणं, जबाबदाऱ्या वाटून घेणं. कुणी आजारी असेल तर घरातले बाकीचे काळजी घेतातच, पण ती जाणीवपूर्वक घेणं. मुलांच्या अभ्यासात लक्ष देणं किंवा कुणाला भावनिक आधाराची गरज असेल तर तो देणं. विद्यानंद यांच्या मते या कृती लहान वाटल्या तरी त्यातून एकमेकांवर अवलंबून असण्याची, आपुलकीची भावना घट्ट होते. हे सहकार्य म्हणजे फक्त कामाचा बोजा हलका करणं नाहीये, तर आपण सगळे एक आहोत आणि एकमेकांसाठी आहोत हा संदेश जातो त्यातून आणि विश्वास वाढतो.
हो, हे अगदी पटतंय. म्हणजे नम्रता, संयम आणि सहकार्य हे एका साखळीसारखे जोडलेले आहेत. यानंतर त्यांनी अजून कोणत्या पैलूवर भर दिलाय?
सक्रिय वागणुकीमध्ये.
हो, तिसरा महत्वाचा मुद्दा आहे सकारात्मक दृष्टिकोन. म्हणजे कुटुंबातल्या लोकांकडे, त्यांच्या वागण्याकडे आणि एकूण परिस्थितीकडे जरा निकोप नजरेने पाहणं. विद्यानंद यावर विशेष भर देतात, कारण अनेकदा गैरसमज किंवा नकारात्मक विचारांमुळेच नात्यात तणाव येतो. सकारात्मक दृष्टिकोन म्हणजे नेमकं काय? फक्त चांगलं चांगलंच बोलायचं असं काही?
नाही नाही, तसं नाही. सकारात्मक दृष्टिकोन म्हणजे भाबडेपणा नाही. विद्यानंद यांच्या म्हणण्यानुसार याचा अर्थ आहे की इतरांच्या चुका किंवा उणीवा यांवरच सारखं लक्ष ठेवण्याऐवजी त्यांचे चांगले गुण पण बघावेत, त्याची दखल घ्यावी.
प्रत्येकाचं मत, विचार वेगळा असू शकतो, त्याचा आदर करायचा. कुणाच्या हेतूवर लगेच शंका नाही घ्यायची. छोट्या गोष्टी मनाला लावून नाही घ्यायच्या. इथे एक रोचक गोष्ट आहे. विद्यानंद सुचवतात की जेव्हा आपण इतरांचा दृष्टिकोन समजून घ्यायचा प्रयत्न करतो ना, तेव्हा फक्त कुटुंबातलं ऐक्यच वाढत नाही, तर आपल्यालाही अनेकदा नवीन काहीतरी शिकायला मिळतं.
अच्छा.
कदाचित दुसऱ्याच्या वागण्यामागचं कारण आपल्याला समजतं, त्यामुळे गैरसमज टळतात, संवाद अधिक मोकळा होतो. सकारात्मक दृष्टिकोन ठेवला की आपण समस्येवर नाही तर समाधानावर जास्त लक्ष देतो.
म्हणजे ॲक्ट कसं करायचं यात नम्रता, संयम, सहकार्य आणि सकारात्मक दृष्टिकोन हे चार खांब महत्वाचे. हे झालं आपणहून कसं वागायचं. पण आता दुसरा भाग. कुटुंब म्हटल्यावर कधी ना कधी मतभेद, तणाव हे येतातच. अशा वेळी म्हणजे जेव्हा आपल्याला रिॲक्ट करायचं असतं तेव्हा विचारपूर्वक प्रतिसाद कसा द्यावा? इथे काय मार्गदर्शन आहे?
हा अत्यंत कळीचा मुद्दा आहे आणि इथेच खरं तर नात्यांची परीक्षा होते, नाही का? विद्यानंद म्हणतात की रिॲक्शन म्हणजे प्रतिक्रिया ही नैसर्गिक असते, पटकन येते. पण रिस्पॉन्स म्हणजे प्रतिसाद हा विचारपूर्वक असतो, संयमित असतो.
हम्म.
आपल्याला प्रतिक्रिया देण्याऐवजी प्रतिसाद द्यायची सवय लावायला हवी आणि त्यासाठी त्यांनी काही मार्गदर्शक तत्त्व सांगितली आहेत. पहिलं आणि सर्वात महत्त्वाचं, संयमित उत्तरं.
संयमित उत्तरं म्हणजे राग आला किंवा काहीतरी बिनसललं की लगेच तोंडावर जे येईल ते बोलायचं नाही?
अगदी बरोबर. अनेकदा काय होतं, कुणीतरी काहीतरी बोललं, आपल्याला नाही आवडलं किंवा राग आला, भावना दुखावल्या की आपण लगेच काहीतरी बोलून टाकतो किंवा काहीतरी करून टाकतो. विद्यानंद म्हणतात की ही नैसर्गिक प्रतिक्रिया असली तरी ती अनेकदा परिस्थिती आणखी बिघडवते. कारण रागाच्या भरात आपण काय बोलतो याचं भान नसतं आणि मग समोरच्याला पण तेच करायची इच्छा होते. त्याऐवजी विद्यानंद सल्ला देतात की अशा वेळी क्षणभर थांबा, दीर्घ श्वास घ्या, परिस्थितीचा आणि समोरच्याच्या भूमिकेचा शांतपणे विचार करा आणि मग अत्यंत मोजक्या, नेमक्या आणि संयमित शब्दात आपलं म्हणणं मांडा. उद्देश समोरच्याला हरवणं किंवा खाली पाडणं हा नसावा,
हम्म.
तर आपलं मत शांतपणे पोचवणं हा असावा. या शांतपणामुळेच कदाचित समोरची व्यक्ती आपलं ऐकून घ्यायला तयार होते. हे सुरुवातीला अवघड वाटेल, पण सरावाने जमतं.
वाद सुरू झालाच असेल तर तर पुढे काय?
इथे विद्यानंद यांचा दुसरा मुद्दा येतो, तंटे न वाढवणे. म्हणजे एकदा वाद सुरू झाला की तो शक्यतो तिथेच थांबवायचा प्रयत्न करायचा किंवा कमी करायचा. त्याला उगाच वाढवत नाही न्यायचं. अनेकदा काय होतं, मूळ मुद्दा बाजूलाच राहतो आणि अहंकारातून किंवा एकमेकांना दोष देण्यातून वाद वाढत जातो. जुन्या गोष्टी उकरून काढल्या जातात.
हो, हे तर होतं अनेकदा. मग हे टाळायचं कसं?
विद्यानंद सुचवतात की आपलं म्हणणं मांडताना समोरच्यावर वैयक्तिक टीका टाळावी.
तू नेहमी असंच करतोस किंवा तू अशीच आहेस असं बोलण्याऐवजी मला तुझ्या या वागण्यामुळे असं वाटलं, अशा प्रकारे भावना व्यक्त कराव्यात.
अच्छा, म्हणजे स्वतःच्या भावनांबद्दल बोलायचं.
हो, समस्येच्या मुळाशी जायचा प्रयत्न करायचा आणि दोघांनाही पटेल असं तोडगा किंवा समेट कसा काढता येईल यावर लक्ष द्यायचं. कधीकधी थोडं मागे हटण्यात पण शहाणपण असतं, जर त्यामुळे नातं टिकणार असेल. जिंकणं महत्त्वाचं नाही, समेट घडवून आणणं महत्त्वाचं आहे.
समेट घडवून आणण्याची वृत्ती, हे खरंच महत्वाचं आहे. आणि प्रतिसादाबद्दलचा तिसरा मुद्दा कोणता आहे?
एकीकडे कुटुंबातले जे मोठे आहेत, ज्येष्ठ सदस्य, त्यांच्या भावनांचा आदर राखणं, त्यांचे अनुभव, त्यांचे विचार, त्यांच्या परंपरा याबद्दल आदर बाळगणं. जरी त्यांचे विचार आपल्याला पटले नाहीत तरी ते व्यक्त करताना किंवा त्यांच्याशी असहमत होताना त्यांचा मान राखला पाहिजे. त्यांना दुखवू नये. त्यांची मतं शांतपणे ऐकून घ्यावीत. आणि दुसरीकडे कुटुंबातले जे तरुण सदस्य आहेत किंवा लहान मुलं, त्यांच्या भावनांची पण कदर करणं.
हं
त्यांच्या चुकांवर ओरडण्याऐवजी किंवा सतत दोष देण्याऐवजी त्यांना प्रेमाने समजावून सांगणं, मार्गदर्शन करणं, त्यांच्या कल्पनांना, त्यांच्या उत्साहाला दाबून न टाकता त्यांना योग्य दिशा देणं. मोठ्या चित्रात पाहिलं तर हे म्हणजे भावनिक बुद्धिमत्तेचं, इमोशनल इंटेलिजन्सचं उत्तम उदाहरण आहे, नाही का?
बरोबर.
इतरांच्या भावना, मग ते मोठे असोत किंवा लहान, समजून घेणं आणि त्यानुसार आपलं वागणं ठेवणं हे सुसंवादी नात्यांसाठी अत्यावश्यक आहे.
हे जे सक्रिय वागणूक ॲक्ट आणि प्रतिसादाची पद्धत रिॲक्ट आहे, या दोन्हीमध्ये संतुलन किती महत्वाचं आहे हे सांगण्यासाठी विद्यानंदांनी खूप सुंदर रूपक वापरलंय, नाही का? फुलांच्या गुच्छाचं.
हो, ते खूपच समर्पक रूपक आहे. विद्यानंद म्हणतात की संयुक्त कुटुंब म्हणजे जणू एक फुलांचा गुच्छ. या गुच्छात प्रत्येक फूल वेगळं आहे. त्याचा रंग, आकार, सुगंध, पाकळ्यांची रचना सगळं वेगळं. कोणतंही फूल दुसऱ्यासारखं नाही. हे म्हणजे कुटुंबातला प्रत्येक सदस्य, त्याचं वेगळेपण, त्याचं स्वतंत्र व्यक्तिमत्व.
आणि तरीही
तरीही जेव्हा ही सगळी वेगवेगळी फुलं एकत्र येतात, गुंफली जातात, तेव्हा त्या गुच्छाला एक एकत्रित सौंदर्य मिळतं. त्यातून एक वेगळाच पण छान, मधुर सुगंध येतो. याचा अर्थ असा की कुटुंबातला प्रत्येकाचं वेगळेपण जपायला हवं, त्याला त्याची जागा मिळायला हवी. पण त्याचवेळी सगळ्यांनी मिळून एक सुसंवादी, एकसंध आणि सुंदर कुटुंब कसं होईल यासाठी पण प्रयत्न करायला हवेत. कुणीतरी आपल्या वेगळेपणामुळे किंवा हट्टीपणामुळे त्या गुच्छाचं सौंदर्य बिघडवू नये.
मग हे संतुलन म्हणजे वैयक्तिक वेगळेपण पण जपायचं आणि एकत्रित सुसंवाद पण साधायचा. हे साधायचं कसं? इथेच मग ते ॲक्ट आणि रिॲक्टचे मुद्दे कामाला येतात का?
अगदी बरोबर.
विद्यानंद नेमक्या याच मुद्द्यावर येतात. ते म्हणतात की हे संतुलन साधायची गुरुकिल्ली म्हणजे आपण जे आधी बोललो ते ॲक्ट आणि रिॲक्टचे सिद्धांत. जेव्हा आपण जाणीवपूर्वक नम्रतेने वागतो, सहकार्य करतो, सकारात्मक दृष्टिकोन ठेवतो म्हणजे ॲक्ट, आणि त्याचवेळी कठीण प्रसंगी संयमित प्रतिसाद देतो, तंटे वाढवत नाही, भावनांचा आदर करतो म्हणजे रिॲक्ट, तेव्हा हे संतुलन आपोआप साधलं जातं. या दोन्हीमध्ये जर शहाणपण म्हणजे विजडम आणि संवेदनशीलता म्हणजे सेन्सिटिव्हिटी असेल, तर वैयक्तिक वेगळेपण हे भांडणाचं कारण नाही बनत, उलट ते कुटुंबाच्या विविधतेचं आणि सौंदर्याचं प्रतीक बनतं.
हं.
यामुळे संघर्ष टळतात, गैरसमज दूर होतात आणि कुटुंबात प्रेम, आपुलकी, सलोखा वाढतो. पण यात एक महत्त्वाचा प्रश्न आहे, हे संतुलन जाणीवपूर्वक कसं टिकवायचं? हे काही एकदा करून झालं असं नाहीये. यासाठी सतत प्रयत्न लागतात, आत्मपरीक्षण लागतं, सजगता लागते.
तर मग अ, या सगळ्या चर्चेचा आणि विद्यानंद यांच्या लेखनाचा निष्कर्ष काय काढता येईल? म्हणजे थोडक्यात काय?
विद्यानंद यांच्या निष्कर्षाचा गाभा अगदी स्पष्ट आहे. ते म्हणतात, संयुक्त कुटुंबात वागणं म्हणजे आपलं मत, आपला अधिकार किंवा आपली इच्छा इतरांवर लादणं नाही, तर प्रत्येकाला समजून घेऊन त्याचा आणि त्याच्या भावनांचा सन्मान करणं आहे.
अच्छा.
म्हणजे कुटुंबात सत्तेचं किंवा वर्चस्वाचं राजकारण न आणता सहानुभूती आणि समजूतदारपणाला पहिलं स्थान देणं.
आणि याचं फळ काय मिळतं असं ते म्हणतात?
ते पुढे म्हणतात की जर आपण योग्य प्रकारे ॲक्ट केलं आणि योग्य प्रकारे रिॲक्ट केलं तर कुटुंब हे एका मंदिरासारखं पवित्र स्थान बनतं. नात्यांमध्ये इतकी शुद्धता, पावित्र्य आणि प्रेम येतं की जणू काही त्या नात्यांमध्येच देवाचा अनुभव येतो.
वा.
ही खूप मोठी आणि सुंदर कल्पना आहे ना, नात्यांमधूनच परमेश्वराचा अनुभव घेणं. आणि याचा व्यापक संदर्भ जर पाहिला ना, तर हे फक्त पारंपरिक संयुक्त कुटुंबांपुरतंच नाहीये. विद्यानंद यांनी सांगितलेली ही तत्त्व नम्रता, संयम, सहकार्य, सकारात्मकता, संयमित प्रतिसाद, समेट आणि भावनांचा आदर हे कोणत्याही प्रकारच्या मानवी समूहांमध्ये उपयोगी आहेत. जिथे लोकांना एकत्र मिळून काम करायचंय किंवा राहायचंय, तिथे सुसंवाद साधण्यासाठी हे खूप महत्वाचं आहे.
हो, खरे.
मग ते मित्रमंडळ असो, कामाचं ठिकाण असो, सोसायटी असो किंवा कोणताही सामाजिक गट असो, ही तत्त्व सगळीकडे लागू होतात.
खरंच या चर्चेतून संयुक्त कुटुंबाकडे बघण्याचा एक नवीन आणि खूप सखोल दृष्टिकोन मिळाला. जाता जाता एक विचार मनात येतोय, जो विद्यानंद यांच्या लेखनाच्या गाभ्यावरच आधारित आहे, पण कदाचित आपल्याला आजच्या काळात थोडा वेगळ्या संदर्भात विचार करायला लावेल. आपण ज्या जगात राहतो तिथे अनेक पातळ्यांवर गट आहेत, समुदाय आहेत, कामाच्या ठिकाणी टीम्स असतात, ऑनलाईन कम्युनिटीज आहेत. या सगळ्या ठिकाणी सुसंवाद आणि सहकार्य महत्वाचं आहे, नाही का?
तर विद्यानंद यांनी संयुक्त कुटुंबासाठी जी ही आदर आणि समजूतदारपणावर आधारित ॲक्ट आणि रिॲक्टची तत्त्व सांगितली, ती आपण आपल्या आजच्या आयुष्यातल्या इतर समुदायांमध्ये, अगदी प्रोफेशनल जगात सुद्धा अधिक चांगला सलोखा आणि सहकार्य निर्माण करण्यासाठी कशी वापरू शकतो. आणि ऐकणाऱ्यांसाठी पण एक विचार, आपल्या रोजच्या जगण्यात, आपल्या वेगवेगळ्या नात्यांमध्ये आणि संवादांमध्ये हे शहाणपण आणि संवेदनशीलता आपण आणखी कुठे आणि कसं वापरू शकतो, जेणेकरून फक्त आपल्या कुटुंबातच नाही तर आपल्या आजूबाजूच्या जगात पण जास्त सलोखा आणि समजूतदारपणा येईल. नक्की विचार करण्यासारखा प्रश्न आहे हा.